साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे रविवारी नामदेव स्मृती शिवहरी अभ्यासिकेचे रविवारी उद्घाटन. सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक व पत्रकार म्हणून लौकिक असणारे दिवंगत नामदेव भोसले यांच्या द्वितीय स्मृतिदिनी त्यांच्या दोन्ही मुलींनी सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे गोरगरीब उपेक्षित गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधलेल्या नामदेव स्मृती शिवहरी अभ्यासिका या अद्ययावत वास्तूचे उद्घाटन रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ज्येष्ठ साहित्यिक व पत्रकार विजय चोरमारे यांच्या हस्ते व विशेष अतिथी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे प्रदेश संघटक संजय भोकरे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे प्रदेश संघटक संजय भोकरे यांच्या विशेष सहकार्यातून ही अभ्यासिका उभारली आहे. सावळी व परिसरातील विद्यार्थ्यांना या अभ्यासिकेचा चांगला उपयोग होणार आहे. लवकरच या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे या परिसरातील प्रमुख केंद्र म्हणून करण्याचा मानस आहे. हा उद्घाटन सोहळा सावळीच्या सरपंच संमती गणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून या समारंभास प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर श्री चव्हाण, विनोद परमशेट्टी, अनिल मडके, रियाज मुजावर, कमलेश जमगे, अनुराग चव्हाण, विजय माने, इचलकरंजी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, सामाजिक कार्यकर्ते धनंजय भिसे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण भागात शिक्षणाविषयी असलेली अनास्था दूर व्हावी, उपेक्षित गरजू विद्यार्थ्यांना अभ्यासाची सोय व्हावी, हा उद्देश समोर ठेवून ही अभ्यासिका उभारलेली आहे. या समारंभात सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती नामदेव भोसले यांच्या कन्या सौ मनोरमा भोसले माने, सौ उर्वशी भोसले जाधव, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळगुळू, फेमचे महाराष्ट्र अध्यक्ष महेश कराडकर यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.